महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्यस्तरीय अधिवेशन येत्या मंगळवारी दिनांक दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळी नऊ ते पाच या वेळेत गणेश कला क्रीडा मंच, स्वारगेट, पुणे येथे आयोजित केले आहे. राज्यभरातील स्वयंसेवी संस्था मोठ्या संख्येने या अधिवेशनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती महाराष्ट्र एनजीओ समितीचे राज्य अध्यक्ष डॉक्टर युवराज येडुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रसंगी उपाध्यक्षा सारिका आटोळे, राज्य संपर्क प्रमुख संदीप बोटे, संजय भोसले, अश्विनी कसबे, कृष्णात पवार, रविसागर हळवणकर, ऋषभ आमने, संजना चेंडे, पूजा खडसे, शीतल उगले आदी उपस्थित होते. या अधिवेशनात महाराष्ट्रातील स्वयंसेवी संस्थेचे प्रतिनिधी एकत्रितपणे सहभागी होऊन महाराष्ट्रातील सामाजिक समस्या, विकास आणि समाजासाठी काम करण्याच्या शा- शासनाच्या व कंपनीच्या सी एस आर निधीतून विविध उपक्रम राबवण्यासाठी चर्चा व ठराव करणार आहेत.
नमस्कार, मी युवराज येडुरे, अध्यक्ष, महाराष्ट्र एनजीओ समिती. अ, गेली अकरा वर्ष महाराष्ट्रातल्या स्वयंसेवी संस्थेच्या माध्यमातून जे काही सामाजिक उपक्रम घेतले जातात ते निधी अभावी राबवू शकत नाहीत. यासाठी महाराष्ट्रातल्या सर्व एन जी ओना एकत्र करून राज्याचं एक राज्यव्यापी अधिवेशन येत्या मंगळवारी एकोणीस ऑगस्ट रोजी गणेश कला क्रीडा सभागृह या ठिकाणी आयोजित केलेलं आहे पुण्यामध्ये. तर सर्व महाराष्ट्रातल्या एन जी ओनी एकत्र येऊन हे राज्य अधिवेशन सक्सेस करावं यासाठी मी सर्वांना अ, या तुमच्या माध्यमातून विनंती करतो आणि त्यांना आमंत्रण देतो. आणि ज्या बाबतीत आपल्याला ज्या अडचणी आहेत, मग सी एस आर असू दे किंवा शासकीय निधी असू दे, जे काही प्रकार असतील त्या प्रकारामध्ये आपण जाणीवपूर्वक या ठिकाणी महाराष्ट्रातल्या एन जी ओना चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन करून त्यांना निधी अभावी जे काही मिळत नाही किंवा सामाजिक काम करू शकत नाही ते करून देण्यासाठी महाराष्ट्र एनजीओ समिती सज्ज आहे. यासाठी सर्वांनी महाराष्ट्रातल्या एन जी ओने एकत्र येऊन आणि पुण्यातल्या पण एन जी ओने एकत्र येऊन हे राज्य अ, व्यापी अधिवेशन अटेंड करावं असं मी सर्वांच्या माध्यमातून विनंती करतो. अ, प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही सत्तर अडतीस सत्तर अठ्ठावीस शहाण्णव या नंबरवरती संपर्क करू शकता. उपस्थितमध्ये अ, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याच्यानंतर उदयदादा सामंत आणि तसे अनेक मंत्री महोदय आहेत आणि अध्यक्षस्थानी अ, पद्मश्री अ, पोपटराव पवार सर हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.